अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. शहादा शिरपूर मार्गावरील वडाळी ते कोठली रस्त्यालगत असलेल्या हॉटेल गोविंदच्या समोर सकाळी 7 वाजेच्या सुमारास मोटरसायकलने कोठलीकडे जात असलेल्या महाविद्यालयीन युवकाला अज्ञात वाहन चालकाने समोरून मोटरसायकलला धडक दिल्याने युवकाला डोक्यास गंभीर स्वरूपाची दुखापत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याने वडाळीसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. वडाळी येथे दूध व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या काठेवाड गुजरात राज्यातील भरवाड समाजाचे कुटुंबीय गेल्या 30 ते 35 वर्षापासून संपूर्ण परिवार वडाळी गावात वास्तव्याला आहेत. रमेश भरवाड वय 22 हा युवक दिनांक 10 मार्च सकाळी 7 वाजेच्या दरम्यान वडाळी येथून बस स्थानकावर दूध व्यवसायाची खरेदी विक्री आटोपून कोठलीकडे दुधाचे पैसे देण्यासाठी आपली HF deluxe motorcycle क्रमांक MH 39 A 6240 ने जात कोठली शिवारातील हॉटेल गोविंदच्या शेजारी समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनाने समोरून मोटरसायकलला धडक दिल्याने मोटरसायकलसह फेकला गेल्याने त्याच्या डोक्यास गंभीर स्वरूपाची दुखापत झाल्याने जखमी अवस्थेत रस्त्यावरच रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. अपघाताचे वृत्त कळताच वडाळी येथील उद्योजक दीपक गोरख पाटील, जयेश माळी, प्रदीप गोसावी, ललित गोसावी, निलेश गोसावी सह युवक तात्काळ अपघातस्थळी पोहोचले. मात्र तोपर्यंत अज्ञात वाहन चालकाने गाडीसह पसार होण्यास यशस्वी झाल्याची माहिती मिळाली आहे. जखमी अवस्थेतील रमेशला तात्काळ शहादा येथील खासगी रुग्णालयात दाखल केले असता तपासणी केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. त्याचे शवविच्छेदन सारंगखेडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात करण्यात आले. मयत रमेश भरवाड हा परीक्षा देण्यासाठी बडोदा, गुजरात येथे गेला होता व गेल्या 2 दिवसपूर्वीच वडाळी येथे परत आला होता. रमेश हा दूध व्यवसाय करण्यास परिवाराला मदत करत असे कुटुंबियासह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सारंगखेडा पोलीस ठाण्यात अपघाताची खबर रतिलाल नागजी भरवाड यांनी दिली असून सदर घटनेची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सारंगखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक किरण बहारे करीत आहे. Shri news Shahada.